बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी होणार. कशी असेल प्रक्रिया जाणून घ्या या व्हिडिओमध्ये, अन्यथा ऐनवेळी राहू शकता लाभापासून वंचित. सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. उत्पन्नाचा पुरावा. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपये आहे. आयकर प्रमाणपत्र लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. शेत जमीन ओनरशिप. पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडवून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना हा लाभ दिला जाईल. कशी असेल तपासणी प्रक्रिया? प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यांतून जावं लागेल. तपासणी प्रक्रियेत अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असेल. कशी होणार तपासणी? काय काय टप्पे असतील? पुढे पहा. कागदपत्रांचं Cross Verification तपासणी केली जाणार. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. फील्ड व्हेरिफिकेशन. अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. डेटा मॅचिंग केलेले ध्येय ओळखण्यासाठी सरकार लाभार्थ्यांच्या डेटाची तुलना इतर अधिकृत डेटाबेस जसं की मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटासह करेल. तक्रारी आणि व्हिसलब्लोईंग हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल किंवा फील्ड एजंटद्वारे कोणत्याही संशयित फसवणुकीच्या क्रियाकलापाची तक्रार करण्यासाठी सरकार नागरिकांना प्रोत्साहित करेल. स्थानिक नेत्यांचा सहभाग. पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी स्थानिक निवडून आलेले प्रतिनिधी जसं की पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी देखील सहभागी होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची तपासणी कोण करणार? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघांसह अनेक विभागांचा समावेश असेल. राज्य, स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील. समाज कल्याण विभाग, महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्य स्तरावर तपासाचे नेतृत्व करेल. छाननी प्रक्रियेचा उद्देश हे सुनिश्चित करणं हा असेल की लाभ फक्त त्यांनाच मिळतील ज्यांना त्यांचा खरा हक्क आहे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणं हा देखील प्रमुख उद्देश असेल. अशाच एका नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.